नमस्कार नमस्कार नमस्कार. चला आज चालली होती कपडे शिवायचंच काम, पण आता थोडंसं रिलॅक्स घेते, रिलॅक्स घेतलंय. तर आज मस्तपैकी असा जेवणाचा बेत बनवलाय. तर काय बनवलाय ती बी दाखवते तुम्हाला. मेथीची भाजी, भाजी मेथीची भाजी पुरी जेवल्या, मी पण जेवली मेथीची भाजी. जेवण केलं मी सकाळी, पण जेवली नव्हती ना, म्हणजे खाल्लं होतं बरं का थोडं थोडंसं जेवण केलं तर मी सकाळी. किती अर्धी चतकोर अर्धी चपाती, तर त्या अर्ध्या चपातीवर दिवसभर आज काम केलंय, शिलाईचं काम, परत ती बरंच काम. काय चाललंय ह्यांचं, काय चाललंय ह्यांचं? झोपले ते. केक खायचं नाहीत काय?
मंगल खायचं ना.
हा आज आज बापलय खायला घेऊन यायचं आहे त्यांचं.
खायची की. मला लय खाऊ वाटलंय.
तिला तिला नाही खायचा काय केक? होय मोठीला.
मला खायची
जाऊ दे, मी तिच्यावरचा खाते.
मी खाते की, मी आहे की इथं मोकळी बसली.
ओय तिथं काय अयो वेगळी दुनियात.
कुठे?
ते बघितलं कशी चाबरी आहे हो.
अगो बाई अगो बाई कसं पवत्यात.
खा ना हो, खा खा. अगं बाय बाय, अयो गोळ्या झाडून मारला मासा.
अगं खाना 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 खाना.
सगळे माणसं.
हे काय झोपायच्या तयारी झाल्या ते आता. नवरदेव काय अजून म्हणजे आता येतेलच आज खायला फियायला घेऊन पोरींला.
मग इकडं बघ माणसं.
आणि ही झोपली खाटवर,
दोन मिनिटं आहे इथं ह्या दुनियेत.
किती माणसं आहेत काय सगळी?
ती गेम खेळते तसली माशाची ह्याच्यावर टीव्हीवर हो का, हाय का
ही कुठे गेले?
ह्याच्यात माणसं नाही तर नुसती माणसं आहेत.
कसली माशाची गेम कोणाची.
खाली काय झालंय?
खायचं की मास.
शिवने पटापटा पटापटा कर.
बया लय नटलाय थोडा मासा, गळ्यात माळण फिळण घालून हिंडतो या, डोक्यावर टोपीन फिपीन. बया बया ती बी ख्रिस ख्रिसमसची टोपी घालून हिंडतोय.
हे असलं कसलं पाहून आहे?
काय माशाची आई ठाय बाबा.
अगं ती घे ना, एकच मिनिट राहिलाय.
तर आज उद्या दत्त जयंती आहे, उद्याच्याला सुट्टी आहे ह्यांना. कोणाला?
मला नाही ना.
हिला नाही, मोठीला नाही, पण ह्या दोघीला आहे सुट्टी आहे.
हे असलं काय?
अगं ती खा ना.
होय, हिला आहे सुट्टी, तिला आहे सुट्टी.
अगं बावटे, ते आपल्या आपल्याला परत दुनियामध्ये लावत.
ए दुनियामध्ये लावणार नाही. आणि इकडे ते रिमोट चल, त्या दिवसा अर्धा पिक्चर राहिलेला बघू.
हा.
कोणचा ग?
हर एक मुस्कुराहट मुस्कान नहीं होती. Done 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 done.
अगं बघितलंय की सगळा.
का बघितला बघितला हा बघितला थोडा. ध्यानच ध्यानच नाही व, मी म्हणलं राहिलाच काय नो बघायचा, म्हणून मी म्हणलं बघावा चला.
बघितला की. तरी म्हणलं हे गाणं कुठं ऐकलं म्हणजे दिसतंय मला.
नफरत हो या मोहब्बत आसान नहीं होती.
ती दोन जुळी असतात ना, म्हणजे एक एक
हाँ?
यो इकडं बघा.
अयो एक सारखे माणसं असतात.
आंसू खुशी के गम के होते हैं एक जैसे,
ए घे ना इकडे घ्या.
हाड.
आंसू खुशी के
तू थांब.
होय मम्मी.
गम के होते हैं एक जैसे, इन आंसुओं की कोई पहचान नहीं होती.
ती त्यो अय
शिंगरीन गाणं म्हणते, शिंगरीनीला डिस्टर्ब कमन करती गपकी.
अगं
इन आंसुओं की कोई पहचान नहीं होती.
मन मन सगळंच मन.
ड ड ड ड डंग डन डन ड ड ड ड डंग.
मम्मी राहू दे ग बस.
हा?
बस म्हणलं.
काय झालं?
बास म्हणती.
वस्तीची माणसं सगळी झोपली.
आणि मग झोप होती की
जाऊ दे उद्या म्हण बाई मग.
मम्मी, ह्यो मासा बघ ना.
माणसं झोपली म्हण मी गाणं म्हणायचं नाही. हे कोणच्या शास्त्रात लिहून
येत्यान तुला बघाय काय झालं म्हणते.
मला का बघाय? आणि येऊन दे की आली तर आली. यार तर्रा यार दडफून टाकते काय माझ्यावर?
हा ग. म्हण बाई म्हण म्हण.
मग गाणं म्हणायची चोरी वाग वा.
मम्मी, ह्यो ह्यो मासा बघ की.
ए असू परता घोड्यावानी आहे तो,
दुसरा
झिंगा आहे तो, झिंगा झिंगा आहे झिंगा.
ह्यो का?
कोणतं?
पर आज काय काय बेत बनवलं आमच्या भावा बहिणींनी. अका आता मस्तपैकी तुम्हाला सांगते आईस केक आणायला लावलाय बरं का, आईस केक नवरदेवाला.
तो बोंबील मासा आहे. शिव झटकेवर झटकेश्वर.
आज उलसक म्हणलं ही खांदा दाबून घ्यावा म्हणलं होतं पोरी कुंड, जरा सूजच आली खांद्यावर.
ओक मग ओक मी मासा बघितलेला. ओक ह्यो मासा मला वाढ होता.
अं, ती काय झालं मिशनीव बसलं ना की मग थोडासा त्रास जाणवतो मला होतो. आता काय सांगता, आहे ते बरं आहे, हाय ते बरं आहे. पोरी बघते ते आपलं ते खेळते ते गेम, मी बसली बघत.
शिव
जम्परच शिवायचं होतं मला, पण आता काय शिवणार नाही मी. आता काय झालंय माझ्या मानाला थोडं म्हणजे मान सुजली ना ही खानदान ती, त्याच्यामुळं कसं रिलॅक्स घेणार आहे म्हणलं नको आता उपयोग नाही म्हणलं. जर मिशनीव बसू जास्त तर म्हणलं आपल्याला त्रास होणार, त्यापेक्षा म्हणलं रिलॅक्समध्ये कंट्रोलमध्ये.
नाही शिव ते गिफ्टवर दाब.
हम्म, काय?
आणि आजचा बेत काय मेथीची भाजी बनवलेली आहे जेवणाला.
दाब बरं. दाब ना.
जेवण जेवण बी केलं मी, अं, तुमच्या दाजीची वाट नाही बघितली, जेवण फिवण केलं,
हम्म. परत एकदा दाब.
हम्म, आता झालं नको आता आता काही नाही येणार.
पोरींनी पण केलं.
हाय की हलतय किती अजून वर घे.
तास लागले ना त्याला.
काय लागलं?
काय लागलं?
तास.
कसलं तास?
ती अगं ती सात दिवस झाले ना.
आज अभ्यास नाही काय
आता मी बसलेली की किती वेळ झालं.
झाला का अभ्यास?
जेवण झालं. हा, ती सर्च करत होते, मला लिहायची होती वही, पण सर्च करत होते, ती येतच नव्हतं, म्हणजे ती चलतच नव्हतं मोबाईल चालू असताना.
आम्हाला आहे ना फक्त आहे ना.
असं ना, मग
मग नाही ना लिहिलं.
काय लिहायचं होतं?
जलसुरक्षेची वही.
ती माझी मशनीच्या हिशोबाची वही कुठं शिकाया?
मला नाही माहित.
ती हुडकून द्यायची मला. तुमची आहे ना माझ्या मिशनीच्या ह्याच्यात तुमच्या वह्या आहे त्या, आणि माझ्या वह्या तुम्ही तुमच्या ह्याच्यात घेऊन ठेवल्या त्या.
हा, माझ्या माझ्याकडंच आहे.
हा, तुमचे थोबड सडाकली पाहिजे, थोबड.
बघ बरं माझ्या दप्तरात.
झंपराच्या कापडात तुमची कपडे आणि झंपर बायांचं तुमच्या कापडात.
माझ्या तर एक बी नाही कप्प्यात.
ती वह्या मला बघून द्यायची दो तुम्ही दोघी तिघींनी.
तुझी वहीच नाही कसली.
नाही जर माझी वही हुडकून दिली तर तुम्हाला तानू तानू ठोकल्या म्या.
काय ते एवढी एवढीशी वही.
एवढी एवढीशी त्यात हिसाब मांडलेला आहे मी, कुणाकडे किती पैसे राहिलं कुणाकडे किती नाही.
कसली वही?
अगं ती पाताळच आहे झालेली आहे, त्याच्यावर लिहिलेलं आहे मी मिशन.
होय, मी तुला दिलेली
दुसरी आहे.
बारकी वही.
हम्म, नाही मोठी आहे अशी, पण त्या कॅरेटात होती, कुणी नेली काय ना, कुणी काढली घेतली.
मी पण कॅरेटातच बघितलेली.
हा,
मला नाही माहित ग. काय तसली वहीत काय लिहावं बरं आम्ही. <laughs>
तुमच्या वयात असल फिसल बघा ती. मला बोलाय नका लावत जाऊ जास्त, माझ्या डोक्यावर येतो ताण.
बर.
अगं फक्त ते ह्यात असं.
बघ ग अपुरा
नाही, उद्या बघीन बाया.
कटाळ एकटा
मग
दमली.
आता झोप लागली मला.
हा, आता इतक्या उशीर तर टीव्ही माकडावानी तोंड करकरू असलं ना, डोळं करकरू बघत होते. हा, आणि लगेच आता तुला झोप लागली वय, पार डोळं झाकून घेतलंच तो.
झोपते मी.
काय तर आहे बाई नवाल. आणि एकतर मासच फिरवती नुसती.
अयो.
अगं तुला अभ्यास पिभ्यास नाही बाई? हा, उद्या करणार आहे.
उद्या करणार आहे.
आज सुट्टीवर आहे का तुझा अभ्यास? आणि ती काय म्हणते त्याला
हं?
पेन आणि ती कंपास इसरून येते शाळेत, ती आणलं का?
आणला की कंपास आधीचीच होती.
मग पेन बरी इसरून आलती, ती आणला का?
आणला.
सर्दी झाली, नाकात नळी वडाय दिलेली वडती का?
हं?
नाकातली नळी वडती का?
हं.
हा, कवा वडती? मला तर दिसत नाही वडलेली.
होय. मला वाटलं आता व- वळती का.
ऐकत नाही तर लेकर
हम्म.
लय डोकं खाते ती.
दोन दिवस घसा दुखला माझा आणि परत आज दुखायला लागला. बंद झाला एक दिवस.
एक दिवसच त्याने मुक्कामाला ते राहिला असेल.
हं,
आता दुखायला लागला का परत?
हं.
हम्म. एक दिवस ते गेला असेल कुठेतरी गावाला, परत आला तो बसला येऊन घशात घसा घसा घसा. उद्या लवकर सकाळची शाळा आहे, लवकर उठ.
आम्हाला
तिला नाही सुट्टी दहावीवालीला.
मी जाणार उद्या.
शाळेत ना बिन
नाही.
दत्त जयंतीला जेवायला तिची उद्याची तयारी आहे.
मी पण.
ती मनापासून नाही जाणार, पण जेवायला जाणार आहे.
जेवायला तर चालले मी.
तर जिंकली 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 पोरगी जिंकली.
अयो अयो शिकली.
अगं बाया पडला की अगं तोंड इचकून त्यो. कशाची जिंकती, बारा वर्ष झालं खेळते ते.
अगं जिकर
असली जिंकायची नाही गेम मम्मी.
मग
ह्याच्यात पैसे भेटते.
नुसतं मास खायचं, मास मास खायचं आणि कॉईन वाढतात लगेच मग.
नुसतं हं.
आपण जितक्या वेळ खेळल ना तितकं कॉईन वाढतात.
हं. अगं त्याचं दात आणि तीन बघूनच मला कसं काय न वाटायला लागलंय त्या माझ.
त्या माशाने काय केलं मला?
हाणलं.
हे डोळे तर बाहेरच आले त्याचे बुक्के.
बिंडकुळीवालेच आहेत डोळं त्याच.
हॅमर हॅमर शार्क, हातोडा शार्क.
बिंडकुळीवालेच आहेत डोळं असं बाहेर आलेलं मोठं मोठं.
एक तर घोड्यावानीच उड्या मारतोय.
हीच काय येत आहे मम्मी, डोळा बघ की.
शिवने जाऊ वर पळ. खा.
डोळा बघ ना.
चला आता मला पण झोप लागल्यावान झाली, जरा आराम करते.
हा असं खायचं.
आ आ मानच लय बघा ह्या ही आहे टेन्शन.
वाजलं की आ.
मग कडाकड वाजतंय.
अगं बया, ते तू तू हाय तसलाच मासा आहे काय?
इथं ताण बसतो इथं. आ
शिवने.
अयो कानाच्या माग इथं ताण बसतो. ही डोकस ही होतं ना.